नमस्कार. शारदीय नवरात्र उत्सवाच्या सहाव्या दिवशी ज्या शक्तीची पूजा केली जाते तिचं नाव आहे देवी कात्यायनी. ती शक्ती आहे, ती तेज आहे, ती दुर्गा आहे, ती योद्धा आहे. कात्यायनी देवी म्हणजेच आदिपराशक्ती होय. एकेकाळी महिषासूर नावाच्या राक्षसानं तीनही लोकांमध्ये खूपच खळबळ माजवली होती. देवांनी दिलेल्या आशीर्वादामुळं तो खूपच शक्तिशाली झाला होता आणि आपल्या सामर्थ्याचा दुरुपयोग करून स्वर्गावर आपलं अस्तित्व, आपलं वर्चस्व निर्माण करण्याच्या प्रयत्नात होता. अर्थातच स्वर्गातील सगळेच देव भयभीत झाले होते. अगदी देवांचा राजा इंद्रसुद्धा काळजीत पडला होता. शेवटी सगळेजण ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिकुटाकडे पोचले. त्यावेळी त्यांच्या क्रोधातून एक तेज प्रकट झालं. ते तेज, ती ऊर्जा, ती शक्ती म्हणजेच देवी कात्यायनी. सर्व देवांनी आपली शस्त्रे देवीला दिली आणि यानंतर देवी कात्यायनी आणि महिषासूर यांच्यामध्ये महाभयंकर असं युद्ध झालं. अर्थातच या शक्तीपुढं महिषासूर टिकू शकला नाही. देवी कात्यायनी हिने महिषासुराचे मर्दन केले आणि म्हणूनच तिला महिषासूर मर्दिनी असंही म्हणतात. वामन पुराणानुसार ऋषी कात्यायन यांनी या देवीची प्रथम पूजा केली, म्हणून या देवीला कात्यायनी हे नाव पडलंय असं म्हटलंय. देवी कात्यायनीचं स्वरूप थोडंसं उग्र आहे. तिला 3 डोळे आहेत, मोकळे सोडलेले काळेभोर केस आणि 18 हात असलेली ही देवी महिषासुराचं मर्दन करताना आपल्याला दिसते. आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये कुठेतरी हा महिषासूर वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याला घाबरवत असतो, भयभीत करत असतो. अशा वेळी आपल्या आतली शक्ती ही आपल्या सर्व दुःखांचं निवारण करण्यासाठी समर्थ असते, हेच आपल्याला देवीच्या या रूपातून लक्षात येतं. आज्ञाचक्रावर लक्ष केंद्रित करून meditation केल्यामुळं आपलं मन आपल्या कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी मदत होते. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा. असेच पुढचे 3 दिवस एक एक व्हिडिओ अपलोड केले जातील, तेही नक्की बघा. जसजसे व्हिडिओ अपलोड होतील तसतसे प्रत्येक व्हिडिओच्या आधीच्या व्हिडिओंची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये शेअर केलेली आहे, तीसुद्धा जरूर बघा. आणि व्हिडिओ आवडला तर शेअर नक्की करा. धन्यवाद.
Sapekshaचं यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.